सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आज सुपर संडे ठरला. या निमित्ताने राज्य पातळीवरील कोणत्याही मोठ्या नेत्याने हजेरी लावली नाही. मात्र प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवारांची प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठीची मोठी धावपळ सुरू होती. आज रविवार असल्याने बहुसंख्य मतदार घरीच भेटतील हे लक्षात घेऊन प्रत्येक प्रभागामध्ये महाविकास आघाडी, भारतीय जनता पक्ष आणि अपक्षाने आपली यंत्रणा कार्यान्वित केली होती. या निवडणुकीच्या प्रचाराला प्रारंभ होताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर मिरजेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, बाळासाहेब थोरात असे नेते वगळता त्यानंतर राज्य पातळीवरील कुणी नेता सांगलीकडे आला नाही. मात्र सांगलीमध्ये पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भाजपासाठी तर माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासाठी शड्डू ठोकला होता. महाविकास आघाडीचे नेतृत्व जयंत पाटील, विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्या हाती होतं. तुलनेत यावेळी तुल्यबळ लढत होत आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील हे प्रत्येक भागांमध्ये जाऊन प्रचार करत आहेत. एकंदरीतच आजचा रविवार हा निवडणुकीच्या प्रचाराचा सुपर संडे ठरलाय. भाजपा नेते पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी नाराजांना राजी करण्यात यश मिळवल्याचं चित्र आहे. सांगली मनपा निवडणुकीसाठी तब्बल आठ वर्षांनी मतदान होत आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आपला झेंडा फडकवण्यासाठी महायुतीसह महाविकास आघाडीने सुद्धा शड्डू ठोकलाय. मात्र महायुतीमधील तिन्ही पक्षांनी सांगली निवडणुकीसाठी वेगवेगळ्या वाटा निवडलेत. त्यामुळे तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे सांगली मनपा निवडणुकीत नशीब आजमावत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा फाटाफूट झाले. शिवसेना ठाकरे गट स्वतंत्र निवडणूक लढवत आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार याचं उत्तर अवघ्या काही दिवसांमध्ये मिळणार आहे. दरम्यान सांगली मनपाच्या मावळत्या सभागृहामध्ये भाजपाची सत्ता होती. भाजपाने अठ्ठ्याहत्तर पैकी एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या, तर दोन अपक्षांनी पाठिंबा दिला होता. काँग्रेसने वीस जागा जिंकले तर राष्ट्रवादीला पंधरा जागा मिळाल्या होत्या. मात्र आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले, त्यामुळे चुरशीची लढत या ठिकाणी अपेक्षित आहे. मागील निवडणुकीमध्ये जयंत पाटील, विश्वजित कदम आणि मदन पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांच्या नेतृत्वात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आघाडी करत निवडणूक लढवली होती. विरोधात माजी मंत्री सुरेश खाडे, आमदार सुरेश गाडगीळ, माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वात भाजपने निवडणूक लढवली होती. भाजपला या निवडणुकीमध्ये एक्केचाळीस जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे यावेळी सुद्धा त्यांनी स्वतंत्र लढण्याची भूमिका ठेवत एक हाती सत्तेच्या दिशेने प्रयत्न सुरू केले. दुसरीकडे या निवडणुकीमध्ये भाजपला फायदा होणार का याकडे सुद्धा लक्ष असेल. काँग्रेसमधील दोन दिग्गज नेते भाजपमध्ये दाखल झालेत. माजी मंत्री आणि काँग्रेसच्या नेत्या असणाऱ्या जयश्रीताई पाटील आणि काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष तथा ज्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती ते पृथ्वीराज पाटील यांच्यासह अनेक काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी भाजपा प्रवेश केला होता. त्यामुळे कागदपत्री सध्या भाजपची ताकद दिसून येते. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव सेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहे. पक्षीय बलाबलनुसार सांगली महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये भाजपाचे सर्वाधिक अठ्ठ्याहत्तर उमेदवार आहेत, तर पासष्ट ठिकाणी शिंदे सेनेकडून उमेदवार घेण्यात आलेत. अजित पवारांची राष्ट्रवादी तेहतीस जागांवर आहे, तर काँग्रेस बत्तीस जागांवर निवडणूक लढवत आहे, तर शरद पवार यांचे राष्ट्रवादी बावीस जागांवर निवडणूक लढवत आहेत.